मेघराज राजेंद्र शेलार, मुक्काम पोस्ट माळेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आता या ठिकाणी संध्याकाळी 10 वाजता आम्ही पॉईंट पाहण्यासाठी चालू केलेला आहे.
आकाश सोनप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. ह्या दादांचे ते रातच्या 10 वाजता बोरचा पॉईंट बघत आहे. पायाला असल्यामुळे पायाच्या अर्थिंगवर आणि मिशनच्या सहाय्याने आणि नजरेव ह्या दादाने ते.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर 8600513482 तसेच 9673864377.
सेटिंग करतो साईडला.